हॅलो नमस्कार मंडळी, मी chirag sawant स्वागत करतो माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कालचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असाल. तर आज मी जातोय जो तुम्हाला काल व्हिडिओमध्ये दाखवला आहे tower, जो की तुम्ही माझ्या मागे बघा दिसतोय हा बघा. आता तिकडे जाणार आहोत. तर आता माझा मित्र आणि मी गाडी घेऊन आलो आहोत आणि आता दाखवतो तुम्हाला तिकडे गेल्यावर कसं आहे ते. अं, जास्त नाही, तसं tower मजबूत आहे, पण अं, एक पहिल्या माळ्यापर्यंत जाव आणि वरून तुम्हाला व्ह्यू दाखवतो. चला जाऊया, चला तर मग जाऊया. गाडी काढली आहे त्याने.
काढून
हम्म, चल
काढून
अडव नको.
देखो खड्डे देखो.
रस्ता पण एवढा चांगला नाही आहे, आवाज येतोय की नाही माहित नाही, पण तुम्हाला दाखवतो. तर आता गाडी घेऊन नाही जात आहोत कारण रस्ता एकदमच खराब आहे. तर आता आम्ही दोघं चालत जाणार आहोत. तो बघा तिथे गाडी लावतोय व्यवस्थित. आता तुमचं माझ्या समोर जो व्ह्यू आहे ना तो एकदा बघा. थांबा दाखवतो. हे बघा, हे बघा सगळे डोंगरच डोंगर आणि मस्तपैकी छान एकदम असं ऊन पडलंय आणि सगळं एकदम मस्त दिसतंय. आणि हे बघा आम्ही टॉवरच्या इतक्या जवळ आलो आहोत. आता हळूहळू आम्ही जातोय. हे बघा इथून असं चालत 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 टॉवरकडे जायचं आहे. मोबाईल स्टेबल नाही आहे, व्हिडिओ क्वालिटी थोडी हलणार आहे, पण ॲडजस्ट करा, खूपच हलतोय. हे बघा तो आणि मी इथे पण खूप फास्टमध्ये नेटवर्क चालतं, म्हणजे नेट स्पीड आहे. तर हा बघा मोबाईलमध्येच आहे, खाली बघून चल रे. आता आम्ही जातो आहोत आणि हवा एवढी जोरात आहे की मी घराकडून केस व्यवस्थित सेट करून आलेलो आणि आता बघा केसांची काय हालत झाली ती. आणि त्या डोंगरावर चढताना जसा धाप लागत होता तसं तिथे पण जाताना दम लागतोय. हे बघा आता आम्ही येऊन पोचलो आहोत, दाखवतो. हा बघा tower. आता आम्ही टॉवरच्या एकदम जवळ येऊन पोचलो आहोत, म्हणजे खालीच आहोत, थोडा अजून वर जायचं आहे. हे बघा ऊनही मस्तपैकी आलं आहे, म्हणजे व्हिडिओ क्वालिटीचा काय प्रश्नच नाही, चांगलीच येणार आहे. तेव्हा तुम्हाला tower दाखवतो आता कसा वाटतो. हे बघा, आम्ही आलो आहोत आता आणि हा एवढा उंच tower आहे, जास्त उंच नाही आहे, सात आठ माळ्यांचा आहे. हे बघा, इथून असं जायचं आहे. व्हिडिओ हलतोय, थोडं ॲडजस्ट करा. तुम्हाला खालचा व्ह्यू दाखवतो, जे मी मगाशी तिकडून दाखवलेलं ते इकडून बघा. हे बघा, आणि ही पण जी समोर तुम्हाला दिसते ती कणकवलीच आहे, आपली कणकवली. हे बघा, आता आम्ही tower कडे येऊन पोचलो आहोत. हा बघा, एवढा आहे पण बंद आहे. कोणत्या कंपनीचा आहे काय माहीत नाही, पण आम्ही आलो. आणि डोंगर रांगा बघा, माहीत नाही व्हिडिओमध्ये कसं दिसतंय, पण जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात बघाल एकच नंबर. तर आता tower च्या खाली येऊन पोचलो आहोत आणि या साईडला शिड्या आहेत, तिकडनं ह्या बघा त्या शिड्या आहेत. इथून फक्त पहिल्या माळ्यावर आम्ही जाणार आहोत. पहिला माळा तो बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, tower एकदम मजबूत आहे, म्हणजे पडण्याची काय हे नाही आहे. आता तुम्हाला वर भेटतो म्हणजे का. तर आता सगळ्यात पहिला मी जातोय वर, पहिल्या माळ्यावरच जाणार आहोत आणि वरून तुम्हाला व्ह्यू दाखवतो. ते तुम्हाला शिड्या हलवून दाखवतो कारण मजबूत आहेत, हलत नाहीत अजिबात. आता मी पहिला चढतो आणि मग तो येईल. वर दाखवू, बंद कर. तर आता आम्ही वरती आलो आहोत आणि आल्या आल्या जेव्हा आम्ही चारी बाजूने बघितलं तर एकदम भारीच दिसतंय. तुम्हाला पण दाखवतो. आता हा बघा, हा इथे बसलाय आणि मी इथे. आता तुम्हाला थ्री सिक्स्टी डिग्री दाखवतो कसं दिसतं ते. आणि जास्त उंच नाही आहे, आम्ही वरती आलो आहोत. तर थांबा, तुम्हाला बाजूचं दाखवतो सगळं व्ह्यू बघा फक्त तुम्ही. हे बघा, इथे नदी आहे जी की आमच्या बाजूच्या गावात आहे आणि तिथेच मारुती मंदिरही आहे. व्हिडिओ जरा जास्त हलतोय, पण ठीक आहे. हे बघा, त्या समोर दिसत आहेत तो सह्याद्री पर्वत आहे, स पर्वत रांगा आहेत. ह्या बघा, या सगळ्या सह्याद्री पर्वत रांगा आहेत.
हे बघा, आणि हे हे आमचं असरोंडी गाव इथून खालपर्यंत. आणि चारी बाजूने आम्ही डोंगरांनी वेढलेले आहोत. आणि हे बघा, या चिरेखानी आहेत, जे लाल लाल दिसतंय ना ते चिरेखानी आहेत. आणि गावात आमच्या कातळशिल्प पण आहेत, ती पण तिकडे आहेत त्या डोंगराच्या पलीकडे. तेही मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, पण तुम्ही तोपर्यंत हे बघा, नदी बघा. व्हिडिओमध्ये तुम्हाला कसं दिसतंय माहीत नाही, पण जेव्हा प्रत्यक्षात बघाल एकच नंबर व्ह्यू आहे. आणि आम्ही हे बघा, त्या रस्त्यावरून आम्ही इथे गाडी लावली आहे आणि इथून असे चालत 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 असे इकडून आम्ही वर आलो आणि खूप काळजीपूर्वक आम्ही वर चढलो. tower एकदा दाखवतो तुम्हाला. तुम्ही जर इथे आलात तर तुम्ही प्रयत्न करू नका वर चढण्याचा, कारण तुम्हाला जमेलच असं नाही. आम्ही इथलेच आहोत म्हणून आम्ही केला आहे प्रयत्न, पण मी तुम्हाला अजिबात रेकमेंड नाही करत आहे की आमचं बघून तुम्ही इथे या. पण तुम्ही इथे आलात तर खालपर्यंत ठीक आहे, तिकडून असे इथपर्यंत आलात, खाली येऊन जरा व्ह्यू बघितलात तर ठीक आहे, पण वर चढण्याचं नको करू. मी जस्ट तुम्हाला दाखवण्यासाठी वर चढलो आहे आणि आता आम्ही थोड्या वेळाने खाली उतरणार आहोत. आणि हवा एकदम थंडगार लागते आणि हा व्ह्यू बघून मनच भरत नाही, असं वाटतंय की इथेच राहावं, एकच नंबर वाटतंय. तर आता फायनली आम्ही पहिल्या माळ्यावरून खाली उतरलो आहोत आणि आता आम्ही गाडीकडे जायला निघतोय. चला खाली भेटूया गाडीकडे. आता फायनली आम्ही तिकडनं खाली आलो आहोत आणि आता आम्ही घरी जायला निघणार आहोत. आता बघा दाखवतो तुम्हाला. आता गाडीवर बसणार आहोत आम्ही, आता घरी जाणार आहोत. आणि हा बघा इकडे कोण आहे, दिसत असेल तुम्हाला, ढोरं चारवतोय आणि तो याचा मित्र आहे. दोघंही एकाच वर्गात आहेत,
सगळे माझ्याच वर्गात.
सगळे ह्याच्याच वर्गात आहे. माझ्या वयाचा आहे ह्याचा मित्र. तो कुठे गेलाय काय माहीत, कामाला गेलाय, संध्याकाळी येतो तो, त्याला मिळत नाही आमच्यावर मजा करायला. तर मंडळी, हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय बाय बोल.
बाय.